मटण म्हटलं की पचायला थोडंसं जड असतं. मग आपण काय करतो, लहान मुलांना आणि वयस्कर माणसांना ते देत नाही, पण आपल्याकडे वयस्कर माणसांना आणि लहान मुलांना मटण हे खायचं असतं. त्यासाठी आज मी तुम्हाला दाखवते एक वेगळी मटणाची रेसिपी की जे पचायला आपल्याला अगदी चांगलं. तर त्याचं नाव आहे ग्रीन मटण किंवा पथाचं मटण. आपण इथे तेल गरम करायला ठेवूया. दोन चमचे आपण तेल घेतलंय. तेल तापलंय. आता आपण आलं लसूण पेस्ट घेऊया. एक टेबलस्पून घ्यायची आहे. हळदी पावडर एक अर्धा चमचा. त्याच्यानंतर काळं मिरी पावडर एक पाव चमचा. थोडीशी आपण पुदिन्याची पानं घेणार आहोत, ती आपण फोडणीला घालणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. हे मिक्स केलं तर हे मटण मी शिजवून घेतलेलं आहे. अर्धा किलो मटण आहे ते घालतो ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण दोन कांदे घेतलेले आहेत, थोडंसं आलं लसणाची पेस्ट घेतली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक कप पाणी घालून आपण ते शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीरीची पेस्ट घेतली आहे आणि चवीप्रमाणे हाताने आपण मीठ घालतोय. आणि आपली ही जी उरलेली पुदिन्याची पानं आहेत थोडीशी ठेवायची डेकोरेशन करता आणि बाकी आपण ह्याच्यात सगळी घालणार आहोत. फ्लेवर इतका छान लागतो ना पुदिना आणि कोथिंबीर, त्याचा रंगही छान दिसतोय. आणि आता हे मस्तपैकी एक पाच मिनिटं उकळून द्यायचंय. आणि तुम्ही आदल्या दिवशी जरी रात्रीचे मटण आणून ठेवलं आणि ते शिजवून ठेवलं तरी तुमची ही रेसिपी एकदम पटकन होते. गॅस मोठा करायचा आहे आणि मस्तपैकी उकळून द्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटं वाट बघायची आहे. झालंय का बघूया. हा तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया, काढून घेऊया. छानपैकी मस्त त्याला ग्रीन कलर आलेला आहे. हे ग्रीन मटण म्हणजेच पथाचं मटण तुम्ही खायचं गरम गरम वाफाळलेल्या भाताबरोबर किंवा सुपासारखं प्यायलं तरीही चालतं. आणि एक सांगायचं मी तुम्हाला विसरली, तर बाळंतणीसाठी तर हे एकदम उत्तमच आहे. तर आता आपण कधी भेटणार आहोत पुढच्या ruchkar mejwaniमध्ये.